माझं तुला पाहून आलेलं हसू माहीत आहे. तू माझ्यापासून दूर जाताना माझ्या डोळ्यात आलेलं पाणीही तुला माहीत आहे. असं कितीसं तुला माझ्याबद्दल माहीत आहे आणि असं कितीसं मलाही तुझ्याबद्दल. तुझ्याबद्दल काय फील होतं आणि मला तुझी काय स्वप्न पडतात याचं रेकॉर्डिंग करता यायला हवं होतं. कधीकधी प्रश्न पडतो की तू मला माझ्या गैरहजेरीत कधी आवाज देतोस का? माझं काही टोपण नाव ठेवलं असशील की जे मला माहीत नसेल. सॉंग्स ऐकताना नेहमी मला प्रश्न पडतो की तू हे सॉन्ग ऐकलं असेल का? मी तुला जितकं फील केलं तेवढं तूही मला करत असशील का? खरं तर मला ना तुझ्या फोनमध्ये एक सॉंगलिस्ट बनवायची आहे माझ्या आवडत्या सॉंग्सची. जेव्हा तू कारमध्ये बसशील तेव्हा तू तीच प्लेलिस्ट ऐकावी आणि मला मिस करावं या अपेक्षेनं. आपण ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो, जिथं आपण भेटलो होतो ना, त्या रेस्टॉरंटमध्ये पुन्हा तुझ्याशिवाय कशी जाऊ शकते मी? तू माझ्या पुढच्या वाढदिवसाला माझ्यासोबत नसशील हे मला माहीत आहे, पण मला वाटतं की तू असावंस. मग तो वाढदिवस असू दे, रंगपंचमी नाहीतर दिवाळी, तुझ्याशिवाय माझे सण काय, माझा वाढदिवस काही पूर्ण होत नाही. मी नाक टोचू दे नाहीतर केसांना कलर करू देत, माझ्यातला प्रत्येक छोटा बदल आधी तू तुझ्या डोळ्यांनी आणि मग स्पर्शाने टिपावा अशी माझी इच्छा असते. मी मंदिरात जाते तेव्हा देवाला फक्त तुलाच मागते, तू भेटणार नाहीस हे माहीत असूनही. होप सो तू एकदा तरी मला मागितलं असशील. तुझ्यासोबत असताना पहाटेला किती गारवा असतो आणि तुझ्यासोबत असताना चंद्र किती बोलका असतो, हे तर मला फक्त स्वप्नातच कळू शकेल. तुला चहा कसा आवडतो हे मला आजही माहीत नाही आणि मला रोज तुझ्या हाताने जेवायचं आहे हे तुला माहीत नाही. तू तुझ्या वर्तमानात गुंग असताना मी तुझे माझे क्षण भूतकाळातून शब्दांच्या दोरीने ओढत आणून पुन्हा पुन्हा ते रेघावत बसते, कारण मला पुन्हा तुझ्याच प्रेमात पडायचं असतं. तुझ्यापेक्षा भारी नको आणि तुझ्यासारखा पण नको, मला फक्त तू आणि तूच हवा आहेस. कुणीही माझ्या डोळ्यात पाहायची भीती वाटते, कारण तुझं प्रतिबिंब तू नसतानाही तू समोर असल्यासारखं दिसतं माझ्या डोळ्यात. तुलाही माझी सारखी आठवण येत असेल ना? ऑफकोर्स मला विसरणं सोपं काय, शक्यही नाही. पण तू कसं सावरून घेतो स्वतःला माझ्याशिवाय? मला नाही ना ते जमत फार वेळ. तुझा हात असा घट्ट पकडून प्रवासात ना तुझ्यासोबत भिजायचं आहे मला, आणि पावसातही दोघांच्या डोळ्यांनी एक साथ पावसाचं चित्र पाहायचं आहे मला. तुला आठवतंय ना आपलं ते बोलणं? तुझ्या इग्नोरन्सचा खूप राग आला ना रे की सगळे धागे तोडावे वाटतात, पण काय करणार, मी मनापासून तुझ्यावर प्रेम करते रे. मी फक्त तुझी आहे आणि फक्त तुझीच राहणार.